नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. रविवार दिनांक 23 मार्च 2024 रोजी शहरातील रिमांड होम समोर अमरधाम रोड येथे एक व्यक्ती अंधारात कमरेला अग्निशस्त्र लावून काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशानं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांकडे लक्ष देऊन उभा असल्याची खात्रीलायक माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. दराडे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे सह पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व पोलीस स्टाफ यांना ही माहिती दिली. हे पथक नमूद ठिकाणी गेलं असता पोलिसांना मिळालेल्या बातमीप्रमाणे अंधारात एक व्यक्ती संशयास्पद उभा राहून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांकडे लक्ष देत असलेला दिसला. या व्यक्तीला जागीच पकडलं असता त्यानं उजव्या हात कमरेच्या पाठीमागील बाजूस घेऊन तो कमरेच्या पाठीमागून काहीतरी काढत असल्याचं जाणवल्यानं पोलीस कॉन्स्टेबल दीपक रोगले, प्रमोद लहाणे यांनी त्यांचे दोन्ही हात पकडले व त्यानं खोसून ठेवलेलं हत्यार लोखंडी अग्निशास्त्र काढलं. तर या व्यक्तीचं नाव विचारलं असता राकेश राज ठोकळ, राहणार बारसकर कॉलनी, लालटाकी, ahmednagar असं त्यानं सांगितलं. त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीचे एक लोखंडी स्टील कलरचे गावठी बनावटीचे अग्निशस्त्र व 1,000 रुपये किमतीचे दोन लहान आकाराचे काडतुसे असे एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय व त्याच्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे व गुन्हे शोध पथकाचे सहपोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.